नागपूर पोलिसांनी कायदा हातात घेणाऱ्यांविरोधात अत्यंत कठोर पावले उचलली आहेत. लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत नुकतीच एक खळबळजनक घटना घडली होती, जिथे काही आरोपींनी एका तरुणीच्या घरात घुसून तिच्या आईसोबत छेडछाड केली आणि तरुणीचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला होता. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. मात्र पोलिसांनी यावेळी केवळ अटक करून थांबले नाहीत, तर त्यांनी एक अनोखा आणि धाडसी निर्णय घेतला आहे. काय आहे हा निर्णय आणि त्याचे काय परिणाम झाले आहेत, पाहूया. नागपूरमधील लकडगंज पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका गंभीर घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. काही समाजकंटकांनी एका तरुणीच्या घरात घुसून तिच्या आईसोबत छेडछाड केली आणि तरुणीचे अपहरण करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची गांभीर्याने दखल घेत पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली. मात्र यावेळी पोलिसांनी केवळ आरोपींना अटक करून थांबले नाहीत, तर समाजात एक कडक संदेश देण्यासाठी आणि भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी लकडगंज पोलिसांनी एक अनोखी आणि धाडसी मोहीम राबवली आहे. गिरफ्तार केलेल्या आरोपींची पोलिसांनी सार्वजनिक धिंड काढली आहे. त्यांना संपूर्ण परिसरात फिरवण्यात आले आहे, जेणेकरून कायदा हातात घेणाऱ्यांचा काय परिणाम होतो हे सर्वांना कळावे. पोलिसांचे हे पाऊल अशा सर्व लोकांसाठी एक स्पष्ट इशारा आहे की ज्यांना वाटते की ते कायद्याला आव्हान देऊ शकतात. शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि लोकांमध्ये सुरक्षिततेची भावना मजबूत करण्यासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. छेडछाड आणि अपहरणाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींची पोलिसांनी काढलेली ही धिंड निश्चितच समाजाला एक सकारात्मक संदेश दिले.
यामध्ये पोलीस ठाणे लकडगंज अंतर्गत दिनांक 27/7/2025 रोजीचे सायंकाळी 5:30 ते 6 वाजण्याच्या दरम्यान एका महिलेच्या घरात 4 मुली शिरलेली होती, घुसलेली होती. त्यांचा उद्देश काय होता किंवा कोणत्या उद्देशाने ते घरामध्ये गेलेले होते याचा तपास चालू आहे. त्या चौघांनाही आम्ही अटक केलेली आहे. त्या चौघांची नावे अदनान खान, आयशा खान वय 25 वर्ष, माज खान वल्द सलीम खान वय 25 वर्ष, मोहसिन खान वल्द शहीर खान वय 25 वर्ष, मोहम्मद मुदस्सीर शेख वल्द अब्दुल नईम शेख वय 22 वर्ष असे 4 आरोपी आहेत. यामधील एक पोलीस कर्मचारी आहे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु त्या संदर्भात तपास चालू आहे. संदर्भित सदरचा तपास हा आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय हेमंत चांदेवार, माननीय ACP Lakadganj Shweta Khade madam व माननीय DCP zone 3 Madne साहेब यांच्या नेतृत्वाखाली करत आहे. इस केस में या प्रकरणामध्ये आम्ही आरोपींच्याकडून आरोपींनी सदर गुन्ह्यात वापरलेली गाडी ही जप्त केलेली आहे. आज रोजी ती जप्त करण्यात आलेली आहे. आरोपींचा एक दिवसाचा आम्ही पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे आणि त्यानुसार तपास चालू आहे, पुढील तपास चालू आहे.
लकडगंज पोलिसांनी उचललेले हे पाऊल खरोखरच कौतुकास्पद आहे. गुन्हेगारांमध्ये कायद्याचा धाक निर्माण करण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढवण्यासाठी अशा कठोर उपाययोजनांची गरज आहे. केवळ अटकेपुरते मर्यादित न राहता पोलिसांनी आरोपींची सार्वजनिक धिंड काढून समाजात एक कडक संदेश दिला आहे की कायदा मोडणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत सोडले जाणार नाही.